पोलिसांनी खाक्या दाखवताच चोरट्याची शरणागती, अल्पवयीन मुलांसोबत मिळून केली होती घरफोडी. धुळे एलसीबीचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे देवपूर भागात असलेल्या विटाभट्टी येथील एका तरुणाला घरफोडी प्रकरणात ताब्यात घेतल्यानंतर पोलिसी खाक्या दाखवताच त्याने दोन अल्पवयीन मुलांच्या मदतीने चोरी केल्याची कबुली पोलिसांना दिली. देवपूर पोलीस ठाणे हद्दीत घरफोडी झाली होती. या संदर्भात देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने तपासाची चक्रे फिरवली. यानंतर पोलिसांनी वीटभट्टी परिसरातील तिघा चोरट्यांना ताब्यात घेतले आहे. त्यापैकी दोन चोरटे हे अल्पवयीन असल्याचे समोर आले आहे. चोरट्यांकडून जवळपास 35,200 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. त्यामध्ये सोन्या चांदीच्या दागिन्यांसह तांबे पितळाचे भांडे देखील असल्याचे आढळून आले आहे. पोलिसांनी या चोरट्यांना ताब्यात घेतले असून पुढील तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागासह देवपूर पोलीस करत आहेत.
देवपूर पोलीस स्टेशनला भाग 5 गुन्हा रजिस्टर नंबर 34/2023 भादवी कलम 454, 457, 380 प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्यामध्ये फिर्यादीचे सोन्याचे दागिने व रोख रुपये असे एकूण चोरीस गेलं होतं. सदर गुन्ह्याचा संबंधित तपास LCB करत असताना एक बातमीदार बातमी मिळाली की सदर गुन्ह्यात धनंजय अरुण वाकळे, वय 20 वर्ष, राहणार विटाभट्टी व याचे दोन साथीदार जे अल्पवयीन आहेत यांनी केला असून त्याबद्दल माहिती मिळाल्यानंतर दोघां त्या धनंजय अरुण वाकळे यास ताब्यात घेऊन त्याकडे अधिक चौकशी करता त्याने सदरील गुन्ह्यातील चोरलेला माल सर्व मुद्देमाल हजर केला असून गुन्ह्याच्या तपासकामी तो जप्त करण्यात आलेला आहे. एकूण 35,200 रुपये किमतीचा पूर्ण मुद्देमाल हा ताब्यात घेण्यात आला असून सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यात आला.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Dhule.